हां, स्टार्ट.
एक होता कावले दादा, एक होती चिवताई. आणि काय असतं माहिती का, कावले दादाचं घर असतं मेणाचं, चिवताईचं घर असतं शेणाचं. खूप मोठा पाऊस आला, धड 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 धड, आणि कावले दादाचं घर वाहून गेलं. मग कावले दादा रडू लागला. कसा? हा, मग कावले दादा म्हणला आता काय करावं काय करावं. मग कावले दादा गेला चिवताईच्या घरी. कसं केलं, टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग, चिवताई चिवताई दार उघड, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणली थांब थांब, मी माझ्या बाळाला बुडुशा घालायले बुडुशा घालायले, थोडं थांब म्हणली. कावले दादा म्हणला ओ ओ ओ ओ ओ ओ, किती वेळ थांबायचं. मग थोड्या वेळाने म्हणला चिवताई चिवताई दार उघड, टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग. मग चिवताई म्हणली थांब थांब, मी माझ्या बाळाच्या मेकअप करायले, काजळ लावायले, पावडर लावायले, भांग पाडायले. मग कावले दादा परत रडू लागला. ओ, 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 ओ. मग थोडा वेळ वाट बघितली, मग परत केलं टिंग टॉंग टिंग टॉंग, नॉक नॉक, चिवताई चिवताई दार उघड. हा, चिवताई म्हणली थांब थांब, माझे बाळ ममम करायले, थांब थांब म्हणली. मग कावले दादा परत रडू लागला. उ, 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 उ. मग परत टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणली थांब थांब, माझं बाळ निन्नी करायले. निन्नी कसं करते? हा, निन्नी करायले, थांब थांब म्हणली. पुरा कावले दादा रडू लागला. उ, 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 उ. मग थोड्या वेळाने परत केलं टिंग टॉंग टिंग टॉंग, नॉक नॉक, चिवताई चिवताई दार उघड. मग चिवताईने उघडलं दार, डिस्क्यो. मग कावले दादा गेला घरात, उडी मारली, उडी मार या शाबास. मग चिवताईच्या घरात कावले दादा बसला. मग धड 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 पाऊस थांबला, पाऊस फिनिश झाला, फिनिश झाला पाऊस. मग चिवताई आणि कावले दादा मम केले थोडा वेळ बसून. हा, मग कावले दादा म्हणला thank you thank you चिवताई, आता मी माझ्या घरी जातो, मी नवीन नवीन घर बांधतो. आणि मग म्हणला चिवताईला तुला पुन्हा लागलं तर माझ्या घरी ये बरं का म्हणला. Story finish.
ते हे घे गाणं म्हणते, गोल फिरते ते स्टोरी.
आणि मग तुला काय कळलं या स्टोरीतून? हेल्प करायची दुसऱ्यांची.
ते ती ती स्टोरी.
ओम म्हण, ओम ओम म्हण. आजीन शिकवले ना. ओ म्हण ओ
सरळ थांब, सरळ उभारून थांब.
त्याची स्टोरी सांग मगाशी राणीची ती गाणं म्हणाय बघतंय बघतंय बघतंय.
ती बाई आता नाचते का नाही की आता. बरं, अजून एकदा स्टोरी सांगायची का राजा राणीची?
हां हां, नाही नाही, मला करू दे रेकॉर्ड.
आहे माझ्याकडे ते.
हां, चल सुरू कर, रेकॉर्डिंग चालू आहे.
बरं, स्टोरी सांगू का? तिथं जाऊन थांब जा, मग जा, तिथं जाऊन थांब. स्टॉप करा दोन मिनिट. अरे ते रंगात येते नाही.
रेकॉर्डिंग चालू आहे.
पॉज करा. ते आपल्या मनावर असते, त्यांच्या मनावर असते.
बरं, ठीक आहे.